नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Nanded महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि मी सध्या Nanded शहरातल्या प्रभाग क्रमांक 17मध्ये आहे. खरं तर प्रभाग क्रमांक 17मध्ये भाजपाचे अशोक चव्हाणांचे निष्ठावान रवींद्रसिंग बुंगई हे 30 वर्षापासून त्यांच्यासोबत होते, पण त्यांची उमेदवारी नाकारल्यामुळे भाजपाने आता ते शिवसेनेकडून लढत आहेत. आपल्यासोबत स्वतः प्रभाग क्रमांक 17चे उमेदवार रवींद्रसिंग बुंगई आहेत. दादा, भाजपासोबत 30 वर्ष होतात, अशोक चव्हाणांसोबत सॉरी, तुमची उमेदवारी नाकारली आहे, काय प्रतिक्रिया?
मला जे साहेबांना उमेदवारी नाही दिली त्याच्याबद्दल तर आत्ता बोलायसारखं काय राहिलेलं नाही आहे. मी आत्ता मला हेमंत भाऊनी शिवसेनाकडून उमेदवारी दिलेली आहे. मी प्रभाग 17मधून मी स्वतः रवींद्रसिंग आशासिंग बुंगाई, माझ्यासोबत रणजीत सिंग गिल यांची पत्नी, टिंगू खेडकर यांची पत्नी, बिरजू यादव हे स्वतः उभे टाकलेले. आम्ही चारही बी उमेदवार आहे. इतका लोकांमध्ये प्रतिसाद आम्हाला भेटायला आहे. आम्ही आता अफजलनगर भागामध्ये आहे. अफजलनगर भागामध्ये जे पहिल्यांचे जे उमेदवार होते 2017मध्ये, हे जे अफजलनगर होता हे इकडच्या वार्डामध्ये होता. 15 आहे ना बाजू का? हां, 15 प्रभाग 15मध्ये होता. यांचे वोट प्रभाग 17मध्येच होते. तर ते उमेदवार सांगायचे की तुमचे मतदार तुमचा वार्ड आमच्याकडे येत नाही. मता तर घेतले त्यांचे, त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. तुम्ही अफजलनगरची दुरावस्था बघा, कितकी दुरावस्था झालेली आहे. हां, आत्ता अफजलनगरचे लोक त्यांना घरामध्ये बी येऊ देणं झाले, इतकी दुरावस्था त्यांची झालेली आहे. तुम्ही सगळीकडं व्हिडिओ बघा, घेऊन बघायचं की कितकी दुरावस्था झालेली आहे इथं अफजलनगरच्या लोकांची. जे 2008मध्ये 300 साला गुरुतागदी प्रोग्राम झालता, त्यांच्यामध्ये आमचे शीख समाजाचे सगळे तिथं घर होते, ते सगळं घर विकासासाठी दिलेले आहे. हे नवी कॉलनी करण्यात आली. मूलभूत सुविधा, स्कूल, गार्डन, शाळा, ते हॉस्पिटल हे कसल्या प्रकारची सुविधा देण्यात नाही आली आहे. ते इथले जे नगरसेवक होते एकदा बी आवाज नाही उचलली की जे इकडची मूलभूत सुविधा का नाही दिली म्हणून. देवेंद्र सिंग मोटरावाले यांनी हायकोर्टामध्ये रीट लावलेली आहे की मूलभूत सुविधा नाही दिली म्हणून.
कोणत्या विकासाच्या मुद्द्याच्या आधारे तुम्ही आता निवडणूक लढवताय? ही काय समस्या आहेत विकासाचे मुद्दे? तुमचं विजन काय असणार आहे, तुमचं पॅटर्न काय असणार आहे? तुम्ही मला जर निवडून दिलं जनतेने तर तुम्ही काय विकास करणार?
नाली, लाईट, पाणी, साफसफाई, लोकांच्या अडचणीमध्ये सदैव उभं टाकायचं आहे. सगळे जे बी काय परेशानी आहे त्याच्यासाठी, विकासासाठी आम्ही विकासाच्या मुद्द्या घेऊन चाललं. आम्हाला दुसरं काय बी नाही, विकास विकास. जनता सगळी जनार्दन आहे, तेच लोकांना नगरसेवक बनवते, तेच खाली उतरते. आता 15 तारखेला मतदान आहे, 16 तारखेला जे समोरचे उमेदवार आहे त्यांचं विसर्जन होणार आहे, विसर्जन होणार आहे. गणपती आपण 10 दिवस बसून, आपण 10 दिवस गणपती बसून विसर्जन करतात ना, यांचं बी विसर्जन हे जनताच करणार आहे. इतका लोक आमच्यासाठी प्रतिसाद आहे.
बरं, तुम्ही 30 वर्षापासून अशोक चव्हाणांसोबत होतात. अशोक चव्हाणांनी गुरुता गद्दीचा जे कार्यक्रम झाला मोठा, त्यावेळेस काय कामं केली आणि बाहेर देशातून, आपल्या इथं बाहेर देशातून आणि पंजाबमधून देखील भक्त येतात, त्यावेळेस काय सुविधा उपलब्ध केल्या होत्या?
जे जे बोलण्यात आलं ते केलंच नाही ना, ते सांगायला ना मी आजपर्यंत नाही केलं ना. आज 2025 आहे, 26 आलेलं आहे, आजपर्यंत काय केलं नाही ना. हां, कोणी बघितलं बी नाही आत्तापर्यंत येऊन इकडं तर. हां, नगरसेवक तर भेटणारच. हां, कधी फोन not reachable नगरसेवकचा तर.
बरं, ते म्हणतात म्हणजे असा प्रश्न उपस्थित होतो की विमानसेवा उपलब्ध केली आणि पंजाबहून नांदेडला गुरु गोविंद सिंग जी जे संत आहेत त्यांना दर्शनासाठी यावे.
इथले लोकांनाच काय भेटलं नाही तर तुम्ही विमानसेवा सुरू करून काय करणार आहे? हां, पहिल्यांदा इथले लोकांची नगरसेवक जे आहे, हां, त्याचं काम आहे ना, साहेबांनी त्यांना तिकीट दिलं ते ना, त्यांचं काम होतं की लोकांचे काम करायचे. हां, इतकं विरोध नाही होत होतं ना आतापर्यंत ते काम करत होते तर. हां,
नांदेड शहरामध्ये जे काही म्हणजे प्रवासी येतात, तुमच्या घरात ते जे अशोक चव्हाणांचा फोटो लावलेला आहे प्रत्येक माणसाला दिसायचा, आम्हाला देखील दिसायचं, आम्ही पाहत होतो नेमकं कोण आहे ते, अशोक चव्हाणांचा फोटो नेहमी असायचा. तुम्ही अशोक चव्हाणांचे फोटो काढून टाकले आता घरातून सगळे?
काढून टाकले ना. मी एक 30 वर्षापासून त्यांचा निष्ठावान कार्यकर्ता होता. मला तीनदा उमेदवारी नाकारण्यात आली. हां, मला काढता वेळेस इतकं वेदना झाली हां की माझ्या मनात होते जे ते आहे ना, माझ्या मनामध्ये होते, इतकी वेदना झाली मला, तरी बी मी काढून टाकलो. काय करणार, जनता माझ्यासोबत आहे. दरवेळेस मी तयारी करतो. हां, लोक म्हणाले मी की तुम्ही सगळी तयारी करतात, नंतर साहेब म्हणले की बसून जातात तुम्ही. मी पहिल्यांदाच ज्या ज्या दिवशी निवडणुकीची घोषणा झाली त्या दिवशी सांगितलं की 29 तारखेला मी 11 वाजता फॉर्म भरणार आहे म्हणून.
भानुसिंग रावत आहेत, त्यांनी 50-50 लाख रुपये अशोक चव्हाण यांनी उमेदवारीसाठी मागले असा आरोप होतो. तुमच्याकडून काही मागणी केली का?
नाही, माझ्याकडून तशी मागणी काही केलेली नाही.
तुम्हाला कारण काय दिलं उमेदवारी?
नाही, मला तर काहीच कारण दिलं नाही. मला विचारले सांगा काय, मी गेलतो त्यांच्याकडे. मी म्हणलं मी सांगायसाठी नाही आलो, तुमचं ऐकायलासाठी आलो. तुम्ही सांगा काय सांगणार आहे मला माझ्या उमेदवारीबद्दल, तुम्ही सांगा काय करा, काय आहे तुमच्या.
बरं, या आरोपात काय तथ्य 50-50 लाख रुपये घेऊन उमेदवारी?
मला त्याच्याबद्दल मला काही माहीत नाही. ते मला मागितले नाही, ते मला काही तसं सांगितलेलं नाही, तर मी तसं आरोप करणार नाही.
बरं, आता तुम्ही Nanded दक्षिणमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती आहे, आनंद बोंढारकर आणि प्रताप पाटील चिखलीकर यांची. खरं तर अशोक चव्हाणांना प्रताप पाटील चिखलीकर यांनी पराभूत केलं होतं लोकसभेला. अशोक चव्हाण म्हणतात कोण प्रताप पाटील, कोणी आहे का इथं नांदेडमध्ये? कसं बघताय वक्तव्याकडे?
ते मोठे नेते आहे, आम्ही वाडाचे नगरसेवकसाठी लढायले. ते दोघं नेते एक दुसऱ्याला आरोप प्रत्यारोप आरोप ते करणार आहे, ते त्यांना उत्तर देणार आहे, त्यांनी त्यांना उत्तर देणार आहे. आमची राष्ट्रवादीची युती झालेली आहे. प्रताप पाटील साहेब आमच्या प्रचारासाठी ते बी येणार आहे. भास्करराव दादा पाटील, ओमप्रकाश पोकर्णा, मोहनराव हंबर्डे हे बी आमच्यासोबत प्रचारासाठी येणार आहे. आमचे इथलचे उपमहापौर सरजीत सिंगजी गिल ते बी आमच्या प्रचारासाठी येणार आहे. गुरुद्वारा बोर्डाचे सदस्य राहिले, एज्युकेशन कमिटीचे ते चेअरमॅन राहिलेले आहे, महापौर उपमहापौर राहिलेले आहे, ते बी आमच्या प्रचारासाठी ते बी येणार.
बरं, महापालिकेवर याआधी काँग्रेसची सत्ता होती, अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये होते आणि आता भाजपाची सत्ता द्या म्हणतायत आमच्या हाती.
नाही, हे यावेळेस तर शिवसेनाची सत्ता येणार आहे, शिवसेनाचा महापौर बनणार आहे बस.
खात्री आहे विजयाची तुम्हाला खात्री आहे?
बिलकुल विजयाची खात्री आहे. ओव्हर कॉन्फिडन्स नाही, हे जनता जनार्दनाच्या भरोशावरती आहे. जनता जनार्दनाचा, हे जनता जनार्दनच निवडून देणार आहे.
खरं तर एक शेवटचा प्रश्न, तुम्ही या प्रश्नाला उत्तर देऊ शकता. अशोक चव्हाणांच्या कन्या श्रीजया चव्हाण म्हणत होत्या की भोकर, मुदखेड या सगळ्यांचा बाप म्हणजे अशोक चव्हाण. कसं बघताय वक्तव्याकडे?
नाही.
याला उत्तर देऊ शकता तुम्ही, कारण मोठे आहात तुम्ही त्यांच्यापेक्षा.
नाही नाही, मी मोठा नाही, मी
ताईंपेक्षा, ताई वयानं मोठे आहात.
नाही नाही, वयानं मोठे आहे ते, माझ्यासमोर छोटेच आहे वयानं, मगर त्यासाठी मी माझ्याकडं आहे.
बरं, त्यांचं वक्तव्य कसं बघता तुम्ही?
नाही नाही
सगळ्यांचा बाप अशोक चव्हाण म्हणजे कसं बघता?
नाही नाही, ते हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. नाही, तसं नाही.
ते त्यांच्या नजरमध्ये आहे ते.
हां हां, नाही नाही, सारखं थोडं सर दाखवा सगळं हे. बघा दुरवस्था कशी झालेली आहे. इकडे दाखवा, हे बघा, बघा कशी दुरवस्था झालेली आहे. बघा बघा, हे अफजल नगर आहे.
तिथं बघा ते गटर थोडं.
हे त्या नगरसेवकाच्या घरामध्ये 15-15 20-20 वर्षापासून नगरसेवक आहे.
बरं, कसं बघता प्रतिस्पर्ध्यांकडे त्या जे विरोधात ते तुमच्या हात उभं टाकलेले?
काय नाही, त्यांचं काय राहिलं नाही. घरामध्ये लोक येण्यात आले, येऊ देणार झाले त्यांना.
बरं, कशामुळे होते झाले घरामध्ये?
काम केलं नाही म्हणून ना. काम करत होते तर हं?
प्रोफेसर भीमसिंग आहे,
बर बर काय काय विकास झाला नाही म्हणतात, 30 वर्षापासून सोबत होते अशोक चव्हाणांच्या उमेदवारी नाकारली.
बरोबर आहे, त्यांच्या म्हणण्यामध्ये काहीच गैर नाही. मी त्याच्याही पुढं जाऊन एवढं सांगेन, रस्ते, नाली, आरोग्य सुविधा आणि वाचनालय याच्या पुढं जाऊन आपले जे लहान लेकरं आहेत, चिल्ड्रन पार्क्स आहेत, ते फार लांब आहेत. तर गुरुद्वारा बोर्डाचा पार्क आहे म्हणून इथले काही लोक थोडासा विसावा घेतात. आणि त्याच्यानंतर जे खेळाडू विद्यार्थी आहेत त्यांना मैदानं वगैरे हे नाही. स्वयंस्फूर्तीनं जे गुरुद्वारा बोर्डामध्ये गुरतागद्दी त्रिशताब्दीच्या वेळेस जी मशिनरी आली होती, जे अन्न सामान्य माणसाला आणणं शक्य नाही, त्या मशिनरीचा हे त्यांना विनवणी करून घेऊन कुठं कुठं काही जागा साफ करून हे जे लहान लेकरं आहेत. आणि मी सुद्धा आधी खेळाडू होतो, मी हॉकी आणि कुस्तीचा राष्ट्रीय खेळाडू होतो. त्याच्यानंतर मी माझ्या स्वयंप्रयत्नानं शिकून मी PhDपर्यंत शिक्षण घेतले आणि PhD करून आजच्या तारखेला मी दरवर्षी माझे जे रिसर्च जर्नल असतात, ISBN number with ISBN number books वगैरे मी आतापर्यंत मी अभ्यासामध्ये मी स्वतःला रमवतो.
रवींद्रसिंग बुंगई आणि त्यांचं पॅनल निवडून येईल का? येईल का यावेळेस?
आणलं पाहिजे, आलंच पाहिजे, नाहीतर काही खरं नाही.
नळाला पाणी किती दिवसाला येतं? खरं तर नळाचा घरामध्ये पाणी नाही आलं तर महिलांचा सगळा कार्यक्रमाचा खोळंबा होतो.
खूप आक्रोश आहे महिलांमध्ये, कारण इथे 8-8 दिवस पाणी येत नाही.
बर बर कचऱ्याचा काय प्रश्न आहे? घंटा गाड्या वगैरे येतात का आता?
ते घंटा गाड्याचं म्हणणं असं आहे की प्रत्येक दिवस सकाळी यायचं त्यांनी आणि स्कॅन करून जायचं. त्यांचे फक्त माणसं येणार आणि स्कॅन करून जाणार आणि कचरा तिथंच आहे. तुम्ही पण बघू शकता इथं.
विजयाची खात्री आहे तुम्हाला?
ते तर आपले जे आहे, आम्ही जनतेचे दरबारमध्ये आलेले आहे का, जनतावर आम्हाला 100% विश्वास आहे आणि नक्कीच आमच्या विजयाची खात्री आहे मला.
पथदिव्यांचा काय प्रश्न आहे? महिला CCTV कॅमेरे आहेत का? कारण महिला या ठिकाणी भयमुक्त फिरल्या पाहिजे, प्रकाशात फिरल्या पाहिजे. CCTV, पथदिवे.
आपला मूळ तर सामान्य प्रश्न असतो जनतेचा की साफसफाई झाली पाहिजे वगैरे. जेव्हा याने साफसफाईसुद्धा करत नाहीत वगैरे तर बाकीच्या गोष्टी फारच दूर राहिलेल्या आहेत वगैरे. सामान्य आपण कचरा टॅक्स पड करतो, महानगरपालिकेला जनता टॅक्स पे करते, त्या टॅक्सच्या पैशातून मूलभूत कमीत कमी कचऱ्याच्या ते सुविधा झाल्या पाहिजे वगैरे. तुम्ही या प्रभागातल्या नागरिकांना विचारा, इथे झाडूसुद्धा मारला जात नाही वगैरे. बाकीचे प्रश्न तर बाहेर गेले. आणि ही जी निवडणूक आहे, आता तुम्ही म्हणालात की महानगरपालिकेची निवडणूक आहे, नाही नाही, ही निवडणूक आहे ना आपले हे जनसेवकांची निवडणूक आहे. आणि ते आधीचे जे नगरसेवक होते धनसेवक होते, त्यांना 15 वर्ष सत्ता दिली, बघा चेहरा बदलला.
काँग्रेसची फक्त भाजप झाली आणि भाजपचीच काँग्रेस झाली ती वगैरे. चेहरा बदलला, नगरसेवक जे आहेत ते तेच त्यांचे जाणार माझी वगैरे.
बरं, म्हणजे काँग्रेस भाजप हीच काँग्रेस आहे आता सध्या.
हां, बिलकुल 100% वगैरे. तुम्ही
भाजपाचे विचार हिंदुत्ववादी आहेत आणि काँग्रेसचे पुरोगामी आहेत, कसं बघता?
दादा, मी स्वतः हिंदुत्ववादी वगैरे. मी 15 वर्ष लोकसभा आणि विधानसभा 3-3 टर्म केल्या वगैरे, त्यांच्यासोबत काम केलेले वगैरे, निस्वार्थपणे काम केले. त्यांनी काय केले, जे काँग्रेसमधून लोक आले होते त्यांच्यासोबत फक्त त्यांनाच नगरसेवक बनवले. जनतेला विकास काय झाला? काही झालं नाही वगैरे. जे काँग्रेसी होते ते भाजपाई झाले फक्त नावाला.
बरं, प्रतिस्पर्ध्यांकडे कसं बघता? तुमच्या उमेदवार विरोधात आहेत ते.
काय नाही, ते हे बघा, त्यांना नागरिक यांना हाकलून देतात वगैरे. 15 वर्ष ते लोक एक माझ्या जे विरोधात आहेत त्यांची तर परंपरा पिढ्यानपिढ्या चालू आहे वगैरे. त्यांचे आजोबा नगरसेवक, त्यांचे वडील नगरसेवक, गेल्या टर्मला त्यांची आई नगरसेवक, आता तसं होतं. म्हणजे यांनी हा व्यवसाय बनवलेला आहे वगैरे आणि घराणेशाही चालू आहे आणि याच्या माध्यमातून त्यांचे दुसरे धंदे उद्योधन करत असतात ते.
बरं, शैलजा स्वामी म्हणतात भाजपाच्या दोघांना तिकीट आहे, पती पत्नींना, घराणेशाहीचे बिनबुडाचे आरोप आहेत म्हणतात शैलजा स्वामी महापौर, माजी महापौर.
हे बघा, त्यांनी म्हणायला काही हरकत नाही, पण त्यांनी उभं राहिले हे तो पुरावा आहे ना, याला तर तुम्ही नाकारू शकत नाही वगैरे. माझ्यासमोर जे आहे त्यांची चौथी पिढी चालू आहे वगैरे नगरसेवकसाठी. आणि शैलजाताई महापौर राहून सुद्धा एखादा सामान्य नागरिक, दोन घरातून दोघंही महापौर होते ते, हे महापौर होते आणि हे प्रतिनिधी होते वगैरे. मग त्यांनी एखाद्याच पाठीमागे घ्यायचे, सामान्य भाजपाचे एखाद्या कार्यकर्त्याला त्यांनी बनवलेलं जसं नगरसेवक वगैरे, पण नाही, महापौर होऊन सुद्धा त्यांची भूक शमली नाही. अजून काय करणार?
विजयाची खात्री आहे तुम्हाला?
100% विधानसभे महानगरपालिकेला यावेळेस परिवर्तन होणारच आहे. जसं विधानसभेला परिवर्तन झालंय यासुद्धा होणार 100%.
नक्कीच आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्रभाग क्रमांक 17मध्ये प्रचारासाठी उमेदवार उतरलेत आणि मोठा जनसमुदाय यांच्यासोबत दिसतोय. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेची या ठिकाणी युती आहे आणि मोठ्या संख्येने शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून येतील आणि शिवसेनेचा महापौर होईल अशी प्रतिक्रिया या ठिकाणचे भाजपाचे जे निष्ठावंत होते अशोक चव्हाणांचे रवींद्रसिंग बुगई जे शिवसेनेत गेले आणि त्यांचं पॅनल हे निवडून येईल आणि त्यांना विजयाची खात्री आहे अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Nanded.